नमस्कार. आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत प्राथमिक शिक्षणासंदर्भात ज्या ज्या घडामोडी घडल्यात आणि प्राथमिक शिक्षण आणि त्या संदर्भातून सरकारनं केलेले प्रयत्न किंवा आलेले कायदे या संदर्भातले काही महत्त्वाचे आणि कायदे आपण थोडक्यात पाहूया. त्यातलं पहिलं आहे Gokhale Bill, Patel Act, Hartog समिती. आता हे नक्की काय हे पाहूया. तर संस्थानिकांचा निशुल्क प्राथमिक कायदा, ज्या वेळी स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये भारतामध्ये काही संस्थानिक होते आणि संस्थानिकांनी सुद्धा प्राथमिक शिक्षणासंदर्भात काही कायदे केले होते. तर हे सांगायचे झाले असतील तर भारतामध्ये या संस्थानिकांचा विशेषत्वाने उल्लेख करावा लागेल, तो म्हणजे बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज. सयाजीराव गायकवाडांनी एकोणीसशे सहा साली आपल्या संस्थानामध्ये सक्तीचं सार्वत्रिक आणि निशुल्क प्राथमिक शिक्षण देण्याचा कायदा लागू केला. एकोणीसशे सहा साली सयाजीराव गायकवाडांनी त्यांच्या संस्थानामध्ये सक्तीचं सार्वत्रिक शिक्षण आणि निशुल्क मोफत प्राथमिक शिक्षण देण्याचा कायदा ह्या सयाजीराव गायकवाडांनी एकोणीसशे सहा सालीच आपल्या संस्थानामध्ये लागू केला. तर राजर्षी शाहू महाराज यांनी सुद्धा शासकीय वसतिगृह, शिष्यवृत्त्या, निशुल्क जेवण इत्यादींसाठी जास्तीत जास्त शिक्षण प्रसार करण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर Gokhale Bill, लोकप्रतिनिधी गृहात गोखले यांनी देशाच्या देशामध्ये सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण देण्याच्या दृष्टीनं सरकारनं जबाबदारी घ्यावी असा ठराव मांडला. सरकार एवढा प्रचंड खर्च सोसण्यास नाखुश होतं, त्यामुळे कायदेमंडळात ठराव जरी मंजूर झाला नसला तरी प्राथमिक शिक्षणाची सार्वत्रिकरणाची आणि ते सरकारनं द्यावं प्राथमिक शिक्षण यासाठी आग्रह धरण्याची प्रचंड जनजागृती या गोखले बिलामुळं निर्माण झाली, जे एकोणीसशे दहा साली गोखले यांनी लोकप्रतिनिधी गृहामध्ये मांडलं होतं. त्यात त्यांनी सांगितलं होतं देशामध्ये सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण द्यावं आणि ते देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. फार काळ सरकारला याकडे दुर्लक्ष करता नाही आलं. जे जनजागृती झाली त्यानंतर शासनाचा एकोणीसशे तेराचा शासकीय ठराव, एकोणीसशे तेरा साली शासनाने एक शासकीय ठराव जी आर संमत केला. त्यामध्ये नमूद केलेल्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या अशा: देशाच्या सार्वजनिक निधीवर प्राथमिक शिक्षणाचा प्राधान्यानं हक्क आहे.
ऐच्छिक तत्वावर प्राथमिक शिक्षणाचा कमाल विस्तार करण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. शासनानं प्राथमिक शिक्षणाचा जास्तीत जास्त विस्तार करावा. सर्व ठिकाणी जरी नाही तरी काही ठिकाणी, उदाहरणार्थ स्थानिक स्वराज्य संस्थांनी चालवलेल्या शाळांमध्ये मोफत प्राथमिक शिक्षण देण्याचा उपक्रम राबवण्यात येऊ शकेल, असं एकोणीसशे तेराचा हा जो शासकीय ठराव आहे या ठरावात सांगण्यात आलं की मोफत प्राथमिक शिक्षणाचा उपक्रम राबवणं गरजेचं आहे. यानंतर आला Patel Act एकोणीसशे अठरामध्ये. गोखलेंचा ज्या ठराव एकोणीसशे दहामध्ये झाला त्याची स्फूर्ती घेऊन एकोणीसशे तेरामध्ये शासकीय ठरावाने शासनानं प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी स्वीकारणी स्वीकारण्याचं मान्य केल्यामुळे मुंबई प्रांताच्या कायदेमंडळाचे सभापती विठ्ठलभाई पटेल यांनी एकोणीसशे अठराला स्वतः पुढाकार घेऊन मुंबई प्रांतामध्ये सक्तीचं व मोफत प्राथमिक शिक्षण शासनानं द्यावं असा कायदाच पास करून टाकला. कधी? तर पुढं मुंबई प्रांतामध्ये कोणी केला? तर ही विठ्ठलभाई पटेल. त्याला पार्श्वभूमी होते एकोणीसशे दहामध्ये आलेला Gokhale Bill आणि एकोणीसशे तेरामध्ये झालेला शासनाचा शासकीय ठराव, आणि त्यांनी मुंबई प्रांतामध्ये सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण हे शासनानंच द्यावं हा कायदा या विठ्ठलभाई पटेल यांनी पास करून घेतला. हाच तो सुप्रसिद्ध Patel Act. यामुळे इतर प्रांतांनाही स्फुरण चढलं आणि एकोणीसशे वीस पर्यंत बहुतेक प्रांतांमध्ये या पटेल ॲक्टच्या धर्तीवर सक्तीच्या व मोफत प्राथमिक शिक्षण कायदे मंजूर झाले. या सर्व गोष्टींमुळे प्राथमिक शिक्षणाला चालना मिळाली आणि त्याचा विस्तार सुद्धा झाला. व्हाईसरॉयच्या कौन्सिलमध्ये अर्थ खाते हे ब्रिटिश प्रतिनिधींच्या ताब्यात असल्यामुळं शासनानं प्रत्येक वेळेला या शिक्षणाला निधी संदर्भात की उपलब्ध करून दिला नाही, टंचाई उभी केली. शिक्षणावरील खर्चाला त्यांनी कात्री लावली. परिणामी प्राथमिक शिक्षण सक्तीचं मोफत होऊनही तिजोरीवर प्राथमिक शिक्षणाचा प्रधान हक्क साबित होऊन सुद्धा त्याच्या सार्वत्रिकरणाचं ध्येय हे शेवटपर्यंत प्रत्यक्षात येऊ शकलं नाही. यानंतर Hartog समिती एकोणीसशे सत्तावीसमध्ये ही समिती आली. भारतीय शिक्षणाचा समग्र अभ्यास करण्यासाठी, आढावा घेण्यासाठी एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर हरटॉग यांनी यांची ही समिती नियुक्त करण्यात आली एकोणीसशे सत्तावीसमध्ये.
आता या Hartog समितीनं नक्की काय सांगितलं, तर या समितीनं एकोणीसशे एकोणतीसमध्ये आपला अहवाल सादर केला आणि ह्या अहवालात प्राथमिक शिक्षणाच्या दुर्दशेचं गंभीर वर्णन ह्या हरटॉग यांनी केलं. त्यांनी म्हटलं की ही प्राथमिक शिक्षणाची विद्यमान संपूर्ण पद्धती ही अपरिणामकारक आहे. प्राथमिक शिक्षणातून केवळ साक्षरता दिली जाऊ नये, तर मुलांमध्ये बौद्धिक भूमिका, इंटेलेक्च्युअल रोल पार पाडण्याची क्षमता निर्माण झाली पाहिजे, असं शिक्षण मुलांना देण्यात यावं. पण प्राथमिक शाळेत मुलांची गळती ही अक्षम आहे. प्राथमिक शाळांच्या वाढत्या संख्येच्या प्रमाणात देशातील साक्षरता वाढलेली नाही. जेवढ्या प्रमाणामध्ये ह्या शाळांची संख्या वाढली तेवढ्या प्रमाणात देशातील साक्षरता काही वाढलेली नाही. शाळा सोडून जाणाऱ्या मुलींचं प्रमाण हे प्रचंड आहे. शाळेत मुलं दाखल झाली तरी त्यातील जास्तीत जास्त मुली या शाळा सोडून जातात. म्हणूनच प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता जर सुधारायची असेल तर या Hartog समितीनं काही शिफारशी केल्या. याच्यामध्ये कोणकोणत्या शिफारशी केल्या, तर प्राथमिक शिक्षणाचं विस्तारीकरण वेगानं करण्यापेक्षा त्या शिक्षणाचं दृढीकरण करावं. नुसतं विस्तार करण्याच्या नादामध्ये त्या शिक्षणाचं दृढीकरण होत नाही, हे समितीनं लक्षात आणून दिलं. प्राथमिक शिक्षणाचा किमान कालावधी हा चार वर्षाचा असावा. जो प्राथमिक शिक्षणाचा कालावधी असेल तो चार वर्षाचा असावा. प्राथमिक शिक्षकाच्या प्रशिक्षणाची गुणवत्ता वाढवा. जे प्राथमिक शिक्षण दिलं जाणार शिक्षकामार्फत त्या शिक्षकाची प्रशिक्षणाची गुणवत्ता वाढवावी, हे Hartog समितीने सांगितलं. प्राथमिक शिक्षणाचा अभ्यासक्रम हा उदारीकरण तत्वावर विकसित करण्यात यावा. जो अभ्यासक्रम आहे तो उदारीकरण तत्वावर विकसित करण्यात यावा. प्राथमिक शिक्षणातील स्थगन आणि गळती कमी करण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात यावेत. शैक्षणिक कार्यक्षमता सुधारण्यासाठी सरकारनं त्याचं नियंत्रण स्वतःकडे घ्यावं, असंही या Hartog समितीने सांगितलं की शिक्षणाची जबाबदारी ही सरकारची आहे आणि सरकारनं त्याचं नियंत्रण, त्या शिक्षणाचं प्रशासन याची जबाबदारी स्वतःकडे घ्यावी. प्राथमिक शिक्षणाची सक्ती करू नये. आता हे चांगल्या याच्यावर चांगल्या शिफारशी होत्या. पहिले चार वर्षाचं पायाभूत शिक्षण ह्या Hartog समितीने काही शिफारशी केल्या, त्या चांगल्या शिफारशी. शिक्षक प्रशिक्षणाची गुणवत्ता, शिक्षकांना प्रशिक्षण देणं, स्थगन व गळती रोखणं.
काही शिफारशी ह्या चांगल्या होत्या, पण काही शिफारशी ह्या प्राथमिक शिक्षकाला हानिकारक होत्या, शिक्षणाला हानिकारक होत्या. त्या हानिकारक शिफारशी कोणत्या ज्या हरटॉग समितीने केल्या होत्या? तर बघा, हानिकारक शिफारशी दृढीकरणावर भर, शिक्षणावर पूर्णपणे राज्याचं नियंत्रण, जे शिक्षण होतं त्यावर पूर्णपणे राज्याचं नियंत्रण ही एक, व्यावसायिक अभ्यासक्रम, कौशल्य, क्षमता विकसित करणारा शिक्षणक्रम याऐवजी उदार शिक्षणाचा पुरस्कार आणि सक्तीच्या शिक्षणाची जबाबदारी टाळणं. व्यावसायिक अभ्यासक्रम याच्यावर जास्त भर द्यायला पाहिजे होता, कौशल्य विकसन यावर भर द्यायला पाहिजे होता, किंवा क्षमता विकसित करणारा अभ्यासक्रम सोडून या हरटॉग समितीनं काय शिफारस केली तर उदार शिक्षणाचा पुरस्कार तसंच सक्तीचं शिक्षण ही शिफारस यांनी केली नाही. उलट यांनी सांगितलं की सक्ती केली जाऊ नये. ही एक चुकीची किंवा हानिकारक शिफारस आपल्याला हरटॉग समितीची म्हणता येईल. आणि यामुळं अशा या प्रतिगामी शिफारशींमुळं प्राथमिक शिक्षणाचा वेग घेतला नाही, शिक्षणानं वेग घेतला नाही किंवा ती आहे त्या प्रमाणात किंवा ज्या ह्याच्यामध्ये व्हायला पाहिजे होतं तेवढ्या प्रमाणात ते विस्तारलं गेलं नाही या हरटॉग समितीच्या काही शिफारशींमुळं. धन्यवाद.